आदर्श क्रीडा आणि सामाजिक प्रबोधिनी कावीळतळी चिपळूण येथे रत्नागिरी जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने निवड चाचणी स्पर्धा 2025 नुकतीच पार पडली. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. रत्नागिरी श्री उदय 2025 किताबाचे मानकरी ओमकार कोळेकर ठरले, तर रत्नागिरी श्री मास्टर 2025चा किताब प्रवीण कांगणे यांनी पटकावला. स्पर्धेतील इतर विजेत्यांमध्ये गव्हे गावचे सुपुत्र मानव मनोज गुरव यांनी ग्रुप पहिलामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आहे. कुमार राहुल रघुनाथ जोशी, कल्पेश महादेव पवार, बुरोंडी गावचे सुपुत्र मारुफ मुबीद चेलकर यांनी रत्नागिरी श्रीमध्ये ग्रुप प्रथममध्ये पाचवा क्रमांक पटकावला. उंबरले गावचे सुपुत्र अमित रमेश जाधव यांनी रत्नागिरी श्री ग्रुप तिसरा मध्ये तिसरा क्रमांक पटकावला आहे. तसेच विनायक तळवटकर यांनी रत्नागिरी उदय ग्रुप 3मध्ये तिसरा क्रमांक पटकावला व अमन बरटवाळ यांनी ग्रुप 2मध्ये दुसरा क्रमांक प्राप्त केला आहे. हे सर्व खेळाडू दापोलीमधल्या ओमकार फिटनेस या जिममध्ये आपली शरीरयष्टी बनवतात. यांना जिमचे मालक व आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेल्या गोल्ड्स जिमकडून सर्टिफाईड असलेले ओमकार कोळेकर यांचे मार्गदर्शन असते. दापोलीकरांना चांगले आरोग्य मिळण्याच्या दृष्टीने आपल्या जिमच्या माध्यमातून चांगली शरीरयष्टी करण्याचा त्यांचा मानस आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.